परत निवडणूक आल्या का हात जोडायला लागले त्यांच्या हातावर दांडा टाकू आम्ही, दुसरं काय करणार नाही.
दांडाने चांगलं इळ्याने.
हा, येऊ दे तर.
बोलणार म्हणजे बोलणार, हाणणार म्हणजे हाणणारच. तिला आठे तिकडे आम्हाला जर हात जर जोडला ना, आमची इंद्राबाईच्या हातची खोली आहे ही अशी आहे. काय केलं आमच्यासाठी लोकांनी? काही नाही केलं.
साकुरी गावातील आदिवासी महिला सरपंचाच्या विरोधात संतप्त झाल्या असल्याचे पाहायला मिळाले. राहता तालुक्यातील साकुरी येथील ग्रामपंचायतचे काम म्हणजे नागरिकांना एक संताप झाला आहे. अनेक प्रलंबित प्रश्न या गावामध्ये आहेत. मेजर भानुदास गाडेकर यांनी राहता शहरातील नागरिकांना पाणी पुरवणाऱ्या कातनाला नदी स्वच्छ करण्याची मोहीम हातात घेतली होती आणि ती स्वच्छ करण्यास सुरुवात देखील केली. मात्र साकुरी ग्रामपंचायतीने त्याच नदीमध्ये गावाचा कचरा आणून टाकून नदी घाण केली. त्यामुळे नागरिकांना आता दूषित पाणी मिळणार असल्याचे दिसून येत आहे. त्यानंतर आदिवासी वस्तीवरील महिलांना संडास बाथरूम नसल्याने महिलांना उघड्यावर जावे लागत असल्याचे स्थानिक महिलांनी सांगितले. आदिवासी वस्ती शेजारी काही बाथरूम होते, ते पाडण्यात आले. ज्यांनी कोणी पाडले त्यांच्यावर कोणतीही कारवाई केली नसल्याचे देखील काही नागरिकांनी सांगितले. या पाडलेल्या संडास बाथरूममुळे आदिवासी नागरिकांना उघड्यावर जाण्याची वेळ आली. निवडणुकीच्या वेळी मोठमोठे आश्वासन देणारे राजकीय मंडळी यांनी देखील या गरिबांकडे दुर्लक्ष केले असल्याचे पाहायला मिळाले. निवडणुका झाल्या, ते निवडून आले, त्यांचे काम झाले. आता लोक जगली काय आणि मेली काय, त्यांच्या समस्या सुटल्या काय नाही सुटल्या काय, यांना काही फरक पडत नाही. आता फक्त आपला खिसा कसा भरता येईल याकडेच यांचे लक्ष असते. मात्र या आदिवासी महिलांनी सरपंचांच्या विरोधात आवाज उठवला. यापुढे जर आमच्याकडे मतं मागताना हात जोडले तर ते हात तोडू टाकू आणि आम्हाला बाथरूम बांधून दिले नाही तर ग्रामपंचायत समोर येऊन बसू, अशी संतप्त भूमिका आदिवासी महिलांनी मांडली. तसेच ग्रामपंचायतमध्ये असणारे कचऱ्याच्या गाड्या एक शोभेच्या वस्तू बनल्या असल्याचे देखील पाहायला मिळाले. या कचऱ्याच्या गाड्या खराब झाल्या असून त्यांच्या दुरुस्तीसाठी कोणताही प्रयत्न सरपंच करताना दिसत नसल्याने गावात ठिकठिकाणी कचऱ्याचा ढेप साठला असल्याचे पाहायला मिळाले. त्यामुळे साकुरी गाव हे कचऱ्याचे गाव झाले असल्याचे दिसून आले. गावाला गावपण आणि गाव स्वच्छ करण्याचा हेतू स्वप्न सरपंचाकडे नसेल तर असे सरपंच खरंच गावाच्या नागरिकांसाठी योग्य आहे का, असाच प्रश्न नागरिकांमधून उपस्थित होत आहे. एक नाही तर अनेक समस्या साकुरी गावात आहे. गावाचा विकास करणारा नेता गावाला पाहिजे असतो. गावाचा कचरा करणारे नेते काय कामाचे? त्यामुळे आता नागरिकांनी याचा विचार केला.
संडास पाडले.
काही उपयोग आहे का आमच्या आदिवासी लोकांचा विचार करते नाही का तुम्ही? आणि टायमाला बिलाटीचा हात जोडी चालता तुम्ही. काय कामाला येता तुम्ही? मग यायचंच नाही भाऊ. आमच्या करता नाही, आमची सोय पाहिजे.
बरं, तुम्ही जाता कुठं संडासला आता?
पर बाबाच्या पाठीमाग नाही तर दंडोत्याच्या भागात तिकडे.
चौपट पाटील बाग मध्ये जात तिकडे.
ते द्यायचे ते काही तुटक नाहीये. आमची सोय आम्हाला पाहिजे.
मग रस्त्याला बस म्हणे बागात जा बाथरूमला.
बडबड करून तेव्हा माणसाची सोय आम्हाला पाहिजे.
आमची बाथरूम चांगले झाले तर बरे.
पुढे
बरोबर आहे.
बाटल्या घेऊन हातामध्येच मागावं आणि
काय आता आमचा विचार एक तुम्हाला येत नाही. विचार तुम्हाला कवा येतो? जेव्हा उभं राहिला का तेव्हा हात जोडायला तुम्ही आदिवासी लोकांच्या वाड्यात शिरा, तसे शिरू नका.
सुईसायचे केलं माणूस सांगेल ना का या आमदार माणसांनी चांगलं आमची सोय केली म्हणून.
काही आमचा विचार नाही येत का तुम्हाला काही? म्हाताऱ्या माणसाला कुणीकडे जायचं नाही दिसलं म्हणजे काय? गावच्या माणसाची जर तुम्ही सोय करते नाही याचा विचार काय करायचा तुम्ही?
बरोबर.
हा.
माणसं येत्या जात्या खरंच रस्त्यावर बसते घेत म्हणते आम्ही बागायला जातो. मी तर खरंच रस्त्यावर बसते, ते बी रात्री 10 वाजता 11 वाजता जातो या इकडे वरती
आमच्या आदिवासी लोकांचा भाऊ विचार
अहो,
रस्त्याला.
तुम्हाला येत नाही.
तुमच्या गावाची सरपंचच महिला आहे ना.
असू द्या ती महिलाला काय कर, तिला आमच्याकडे घेऊन या, मग तिला सांगू काय सांगायचं ते.
त्या महिलाला कळत नाही.
तिला आणून बसलो, तिला म्हणे इकडं उघड्यावर येऊन बस तू बी.
बरोबर.
बरोबर आहे का नाही? मग आम्हाला स्वतःला एवढी लाज वाटते, मग तिला बी लाज वाटू द्या ना जराशी.
तुम्हाला संडास बाथरूम बंगले नाही आहे भाऊ.
का महिला कुठं बसत आहे म्हणून उघड्यावर
या आदिवासी लोकांच्या बायने पुढे जा, बरोबर सांगा तुम्ही. सणाला धनी उभा राहतो, बिलाला धनी आहे का?
करावा ना सोयी साईच्या. आज पहिलं केल्या तेव्हा त्या.
हा, मग आमच्या आदिवासी लोकांचा तुम्हाला विचार येत नाही का?
आता केल्या तिच्या बाथरूम ते दारच नाही ठेवते अजिबात. आणि कायला महिलाची काय महिलाची सोय आहे का?
मग आमचा विचार करा.
गडी माणसं तिडत, बाय माणसं तिडत
उघड वाटत भाऊ तिथं बसायला.
आणि बरं मग सोयीच्याही बांधते नाही ना, त्याची अवस्था नीट व्यवस्थित करावा ना. सगळं पाणी येतं मग माणसाच्या घराने टाका मोडून मग त्या
हा रोड फोडून मोठी जर नळी टाकली, एक घाणकाला तुंबळ तिड एवढी एवढी कुंडी बांधत्यात.
रोग बायाला पोरं सोरं एवढे एवढे
आमच्या पोरं दोन तीन, याच पोरग पडत ते गेलं, कौशीच पोरग दोनदा पडत ते ते वाचवलं. सांगा त्या घाण मध्ये त्याच्यावर झाकण नाही, ते त्याला वाहतूक नाही, काय करायचं या आदिवासी लोकांनी?
आणि ते आहे ना एखाद्या माणसाची अवस्था ते भले 10 रुपये घेऊन तर 5 रुपये घेऊन आम्हाला व्यवस्था नाही राहत, काय नाही, नुसतं जायचं आणि बसायचं, जायचं आणि बसायचं.
तिच्या आलं पोरग पडत तर त्याचं गेलं,
पाणी नाही राहत सोयीचं नाही टाके राहत.
त्याच्यावर झाडाला जातात.
ते भारत काढले ना मग मोदी साहेबांनी.
कोणी काढलं होतं? हा,
मग आम्हाला आहे का काही सोय? आम्ही रस्त्याला बसतो, कुठं बसतो, लाज वाटते आम्हाला.
आम्हाला सोयच नाही तर रस्त्याला बसतो आम्ही उघड्यावर.
माणसं येत्या जात्या.
लाज वाटत चार वेळा गाडी घेऊन
तुम्ही सरपंचाला मतदान केलं होतं का? निवडून दिलं होतं का त्याला? नाही
मग सरपंचाला मतदान केलं होतं ना आम्ही निवडून द्यायला, आम्हाला या असं रोडवर बसायचं.
उभा राहा, गाड्या आल्या का उभा राहायचं डबा घेऊन उघड्यावर.
काय केलं तुम्ही सरपंच तुमच्यासाठी? काय केलं?
काय काय केलं मग सरपंच बी काय करतो आमच्यासाठी?
काही नाही केलं आम्हाला.
काय नाही करीत सरपंचानी यावं ना आमच्या समोर.
आमच्या बिलटी मध्ये पाऊल नाही घालती.
आमच्या बिलाट सारं दुनियाच्या आमच्या तर इंद्राबाईच्या हातची खोली आहे, पार पडायला झाली.
परत परत निवडणूक आहे आता.
असं रात्री झोपलं ना तर भेव वाटत रात्री
दोन
आता परत निवडणूक आल्या का हात जोडायला लागले त्याच्या हातावर दांडा टाकू आम्ही, दुसरं काय करणार नाही.
पडते का दिवसा पडते. दांडाने चांगले इळ्याने
हा येऊ द्या त्या.
नाही तेच करणार आहे.
बोलणार म्हणजे बोलणार, हाणणार म्हणजे हाणणारच. तिला आठे तिकडे आम्हाला जर हजर जोडला ना, आमची इंद्राबाईच्या हातची खोली आहे ही अशी आहे. काय केलं आमच्यासाठी लोकांनी? काय नाही केलं. ते नाही म्हणून हे एवढे एवढे रस्ते करून दिले नाही, खोल्याची जागा, दोन दोन पोरं आहे आम्हाला, ते पोरं कुठं जातील?
निवडणुकीच्या वेळेस काही सांगितलं होतं का तुम्हाला हे करून देतो?
मग सांगितलं होतं आमका
काही नाही
हा, दिलं.
करू फलन करू, काय नाही
हा,
निश्चय करून देऊ तुमची
करते.
निवडल्या का त्यांची त्यांची सोय करून घ्या.
एकदा निवडून आलं ना भाऊ.
आमचं काय केलं त्यांनी?
गेले. गेले गंगाला वास.
भिकारेवाणी इडं राह तिडं राह, इतकं पाणी साचत गुडघे एवढं माझ्या पुढं न आता बी पाहिलं चला.
याचा विचार कोणी करीत नाही.
खरं ते सांग खरंच चला तुम्ही पाहायला, तुम्हाला तरी दिसल खरं सांगते का खोटं सांगते.
आम्ही पाहिलं.
नाही बाथरूम बरं नळ्या टाकल्या म्हणे एक एक गोणी सिमेंट देऊ तुमचं हे बांधायला बाथरूम, ते बाथरूम बांधायला सुद्धा सिमेंट दिलं नाही, नाही इटा दिल्या तसंच पडेल ते.
लाज वाटल्यावानी भाऊ, ते एवढा एवढा दूर पुढाच्या आड बाय माणसं काय म्हातारा माणूस कोणीकडे जाईन सांगा तुम्ही.
आमचे दारुडे माणसं कुठून आणायचे बाय माणसं नाही काम ना धंदे.
तिकडे बसायचं बिरवाच्या पुढे लागायचं सुद्धा नाही पोरीला.
बरोबर बरोबर.
हा तेच करणार आहे आता. आता पोरी दामटून आणणार आहे मी तिथं. या डब्या हातात चला ग्रामपंचायतीच्या पुढं.
नमस्ते, मी पुंडलिक नानासाहेब भाऊके, साकोली ग्रामपंचायत सदस्य. आज कचऱ्याचा विषय, आज गावामध्ये मोठी समस्या कचऱ्याची. कचरा टाकायला जागा नाही. कचरा एवढा गोळा होतोय का आज त्या स्मशानभूमीत ते कचरा टाकीते आज नदीमध्ये, आणि ते राहतेवाले नदी साफ करू राहिले आणि आपण तिथं कचरा नेऊन टाकतोय. ही आपल्याला एकदम वाईट, म्हणजे इतकं वाईट आहे की त्याला म्हणजे असं का. आणि सरकारने गव्हर्नमेंटनी स्वच्छ भारत मिशन चालू केलं आहे. आम्हाला त्या अहिल्यानगर ते शिवसाहेबांनी कचरा गाडी दिली आणि तशी ती उभीच आहे, ती चालत पण नाही. म्हणजे शासनाचं लबडीचं काम चालू आहे. सगळ्या पूर्ण तालुक्यात गाड्या वाटल्या एक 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 प्रत्येक ग्रामपंचायतीला आल्या तशा उभ्या आहेत त्या. म्हणजे यांनी फक्त यांचे टेंडर काढून पैसे काढून घेतले आणि गावाचं ऑटो लावलं.
बाकीच्या अजून गाड्या आहेत गावामध्ये फिरतात कचऱ्याच्या, तो कचरा गोळा केला जातो.
कचरा कचरा जातच नाही कचरा.
वर्षातवर नाही केला जात, कुठंच गोळा केला जात नाही.
अख्ख्या रोडला बघा ना तुम्ही, आता माझा 5 नंबर वार्ड आहे, आज इथून तिथून पूर्ण रोडला पडलेला आहे कचरा, रोडला हायवेला पडलेला आहे.
वाटायचा गाड्या भरलेल्या उभे कचऱ्याने, त्या खाली होत नाही, त्याच्या कर्मचारी रोडला फिरत नाही, रोडला कचरा साचलेला आहे.
आणि असे गावामध्ये इतकी दुर्दशा आहे गावामध्ये, कचरा टाकायला जागा नाही का साकोली ग्रामपंचायत, एवढी मोठी संख्या असतो तालुक्यामध्ये. आणि आम्हाला एक ते 5 एकर दिलं आता क्षेत्र नामदार साहेबांनी तळ्याकरता, तिथं आमची जागा उरलेली आहे. आम्हाला असं वाटतं की तिथं टाकून द्या कचरा, असं म्हणजे परवानगी द्या.
तिथे परवानगी देत नाही,
आणि आम्ही ऑलरेडी राहता नगरपालिकेवर आम्ही करार केलेला आहे, पण ते करार ते नगरपालिका सुद्धा आमची घेत नाही कचरा. मग आम्ही टाकायचं कुठं? याच्याकरता माझं नामदार राधाकृष्ण विखे पाटील अहिल्यानगरचे आपलं पालकमंत्री यांना माझी विनंती आहे, साहेब तुम्ही आमच्या गावात लक्ष द्या.
संपर्क.
आणि दादांना पण विनंती आहे, तुझ्या दादांना, तर ते 100% याची काम करतील ही मला अपेक्षा आहे.
सरपंच काय करतात? तुम्ही सरपंच लक्ष नाही का सगळ्या गोष्टीकडे?
सरपंच काय करतील? सरपंच आता गावात कचरा टाकायला जागा नाही, त्यांना काय बोलता येत नाही.
का बरं ते समस्या मांडू शकत नाही गावाचं गाव चालवायचं तुम्ही.
समस्या तर काय, आम्ही आता काय सदस्याला आम्हाला तोंड द्यावं लागतं ना, प्रत्येक जण सदस्याला तोंड द्यावं लागतं, लोक आम्हाला फोन करते.
आताच आपण या गावामध्ये फिरलो आहोत आणि काय एक बाथरूमचा विषय काहीतरी 2 लाखाचा आणि नागरिकांना बाथरूम नाही, त्या नागरिकांनी देखील समस्या मांडल्या. काय म्हणायचं?
ते असं आहे, गावची सरपंच महिला असताना आदिवासी महिलांवर काही लक्ष नाही आणि आदिवासी भागामध्ये कुठलीही सुविधा नाही. त्या महिलांना पाण्या पावसात, चिखला पाण्यात त्याला बाहेर शेतामध्ये संडासला जावं लागतं. त्यांचे मुलं रस्त्यावर बसतात, त्यांचा ॲक्सिडेंट, रस्ता वाहतुकीला चालू राहतो, त्या मुलांचे ॲक्सिडेंट होतात. तरी याच्यावर प्रशासन कोणताही दखल घेत नाही. आणि जे आता 2 वर्षापूर्वी 10 लाख रुपये संडास, 10 संडास बांधले होते, ते सगळे कोणीतरी शे व्यक्तीनं तोडून ताडून मोकळे केलेले आहे. तर तिथं आदिवासी लोकांना, भिल्ल समाजाचे लोक आहे, बौद्ध समाजाचे लोक आहे, काहींची परिस्थिती नाही, त्यांच्याकडे संडास नाही, त्यांना संडासला जायला कुठं जागा नाही, ते सामुदायिक संडास होते, ते सगळे कोणीतरी तिथं अतिक्रमण केलं आणि ते तोडून टाकले. पूर्वीचे जे ग्रामसेवक होते त्यांनी त्या तोडणाराचा फोटो बिटो काढलेला आहे, त्याच्यावर कुठलीही कारवाई ग्रामपंचायतीनं केली नाही. सरपंचांनी आणि ग्रामविकास अधिकाऱ्यांनी कुठलीही कारवाई केली, त्याला पाठीशी घालण्याचे प्रयत्न केले. तर आमची अशी एक विनंती आहे का माझी स्वतःची, का त्या आदिवासी महिला आहेत त्यांच्याकडे संस्थेने लक्ष द्यावा आणि त्यांच्या ताबडतोब त्यांना संडास, व्यवस्थित संडास बांधून त्यांची सोय करून द्यावा, ही विनंती आहे. सरपंचांनी आणि अधिकाऱ्यांनी त्या अतिक्रमण केलेल्या माणसाला कुठल्याही परिस्थितीत पाठीशी घालू नये. त्याची जे त्याला शासनाने जागा द्यायले त्या जागा सोडून बाकीचं अतिक्रमण काढून घेण्याची यांनी कृपया करावी. यांनी त्यांना पाठीशी घालू नये अतिक्रमण.
मध्ये एवढ्या समस्या आहेत, मग मात्र सरपंच या सगळ्या गोष्टींकडे लक्ष आहे का नाही?
बिलकुल लक्ष नाही सरपंचाचं. सरपंच गावामध्ये अजिबात लक्ष देत. गोदावरी वसूर इथं कचरा साचलेला आहे की ठिकठिकाणी गंज पडलेले आहेत. कधी 15 दिवस झाले, 8 उचलत नाही अजिबात. अनेक वेळा सांगून सुद्धा ज्या ग्रामपंचायतीच्या गाड्या आहेत दिलेल्या त्या अजिबात चालवून उभे राहतात आणि जे मजूर आहेत ते बी काम चुकारपणा करतात, ते सुद्धा उचलते, त्याला सांगून सुद्धा काम होत नाही. डिझेलचे बिलं काढले जातात, इकडे तिकडे ट्रॅक्टर वापरले जातात, ट्रॅक्टरची बी नासाडी झालेली, फार बॉडी सडलेली, ट्रॅक्टर काही उभे आहेत. म्हणजे सगळा ग्रामपंचायतचा सगळा फद्दा कार्यक्रम चालू आहे. कुठेही काही अजिबात असा ठोस कार्यक्रम नाही आहे. आदिवासीचे लोकांची ती भिलाचे संडास बाथरूम आहे, ते सदरी ती राहणारं त्यांनी तोडले. त्या लोकांना अक्षरशः साईबाबा उपस्थित बाबाच्या मंदिरा पाठीमागे जाण्याची त्याला जावं लागतं संडासाठी. कोण कोणाच्या इकडं दडवते ते ऊस वगैरे लावलं तर लहान लहान मुलं रोडला बसतात, ती घाण तयार झालेली, त्यांच्या कुणी लक्ष देत, त्यांच्यावर कोणी लक्ष देत नाही. ही फार शोकांतिका आहे. आपल्याला खरोखर ह्या गावामध्ये चांगले कामं व्हायला पाहिजे, सगळ्यांचे कामं व्हायला पाहिजे, ही सगळ्या गावाची अपेक्षा आहे. प्रत्येक जण वार्डामधून ज्या त्या सदस्याला विचारतो का आमच्या वार्डात हे काम नाही, मुरुम टाकलं नाही, कुठं खड्डे बुजले नाही, गुडघ्या एवढे खड्डे झालेले, डासाचं साम्राज्य पसरलेलं आहे, ती फवारणी नाही, रोगराई पसरलेली आहे. अजिबात त्याच्या सरपंचाला, आज ग्रामसेवकाला किंवा शासनाला अजिबात हे नाही. ते त्यांचं फक्त हजेरी भरल्यावाने कामं करतात, काय करतात त्यांनाच माहिती. हे सगळे सुधारणा झाल्या पाहिजे, शासनाची दखल घेतली पाहिजे. ते तर आम्ही याच्या पुढं तीव्रतेने पाऊल उचलू आणि मोर्चा काढू ग्रामपंचायतीवर.
आता स्वतःचं घर हक्काच्या जागेत, निसर्गाच्या सानिध्यात सादर करा आपल्या स्वप्नातील row house. Nath Narayan premium row house. सर्वात स्वस्त रो हाऊस घेण्याची हीच वेळ. रो हाऊसची वैशिष्ट्ये: एका एकरात बिगर शेती क्षेत्रात रो हाऊसेस, शाळा, बस स्टँड, हॉस्पिटल काही मीटरच्या अंतरावर. प्रत्येक रो हाऊससाठी स्वतंत्र पाण्याची आणि पार्किंगची व्यवस्था, स्ट्रीट लाईट आणि ड्रेनेज सुविधा उपलब्ध. वास्तुशास्त्रानुसार संपूर्ण रो हाऊसेसचे बांधकाम असेल. रो हाऊसेसच्या 6 मीटर अंतर्गत प्रशस्त रस्ते, खात्रीशीर आणि अविश्वसनीय व्यवहार. मग वाट कसली पाहताय? लगेच बुक करा आपल्या स्वप्नातील रो हाऊस. आमचा पत्ता: नाथ नारायण गोवर्धन कळमकर वस्ती, 14 चारी, नवनाथ मंदिर रोड. मोबाईल नंबर 9511713969 तसेच 8379030333.